नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सानपाडा पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. अत्याधुनिक अशी ही तीन मजली इमारत आहे. या इमारतीमध्ये 40 खोल्या आहेत. तसंच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पहिल्यांदाच सुसज्ज अशी इमारत उभी राहिलेली आहे.
ऑलमोस्ट तयार व्हायवर आलेलं आहे. फर्निचर आणि इंटेरियरचं थोडंसं काम राहिलेलं आहे. ते झालं की त्याचं पण उद्घाटनासाठी तयार होतं.
सर्टिफिकेट पण देण्यात आलेलं आहे.
ISOचं सर्टिफिकेट, आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांचा पहिला कार्यक्रम घेतला होता. आता 150 दिवसांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि नवी मुंबईमध्ये आपण EMCच्या दरम्यान एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केले होते. तर बराचसा मुद्देमाल हा ऑलरेडी आपण त्या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे. आणि ह्या 100 दिवसांच्या आणि 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये आपण पोलीस स्टेशन्सची स्वच्छताच केलेली नाही आहे, तर लोकांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, लोकांना आपण ज्या काही पोलीस सर्व्हिसेस देतो, त्या पोलीस सर्व्हिसेस ह्या टाईमलाईन मध्ये कालबद्ध पद्धतीने द्याव्यात, या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्नशील आहोत आणि कटिबद्ध सुद्धा आहोत. आणि त्याचंच एक मानक म्हणून, त्याचंच एक आउटपुट म्हणून ISO certification सुद्धा आपण सर्व पोलीस स्टेशन्सला करून घेतलेलं.
AM news, आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा.